डॉक्टरांच्या पेशाला काळीमा फासणारा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा धक्कादायक प्रकार इतका वाईट आहे की तुमच्याही अंगावर काटा येईल. तुम्ही देखील काही वेळेसाठी अस्वस्थ व्हाल. ही बातमी येत आहे श्रीरामपूर शहरातून. श्रीरामपूर शहरात तपासणीसाठी रुग्णालयात आलेल्या विद्यार्थिनीवर डॉक्टरने विनयभंग केल्याची खळबळजनक बाब उघडकीस आली.
वसतिगृहात असलेली मुलगी श्रीरामपूर येथील कुटे हॉस्पिटल या ठिकाणी तपासणीसाठी तिच्या मैत्रिणीसोबत व रेक्टरसोबत गेली असता चेकअप करत असताना नको त्या ठिकाणी हात लावून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून डॉक्टर या नावाला काळिंबा फासला आहे. तेव्हा मैत्रीण व रेक्टर मदतीला आले असता तेथील कर्मचारी महिलेनं डॉक्टरांनी शिवीगाळ करून त्यांना झाडूने मारले. या प्रकाराला संपूर्ण हॉस्पिटलमध्ये सहकार्य केले जाते की काय अशी भावना नागरिकांमधून व्यक्त होते.
आपण विश्वासाने उपचार करण्यासाठी डॉक्टरांकडे जातो. पालक मोठ्या विश्वासाने मुलांना डॉक्टरांकडे एकट्याने उपचारासाठी पाठवतात. त्याच विश्वासाने डॉक्टर देखील उपचार करतात. मात्र डॉक्टरांच्या पेशाला काळीमा फासणारी ही घटना श्रीरामपूरमध्ये घडली.
याशिवाय ज्यावेळी पीडित विद्यार्थिनी तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेली असता तिची तक्रार ही लवकर घेण्यात आली नाही. सकाळपासून दुपारपर्यंत ती मुलगी पोलीस स्टेशनमध्ये बसून होती. ज्यावेळी त्या मुलीला चक्कर आली त्यानंतर तिची फिर्याद घेण्यात आली. डॉक्टरांकडून असे वर्तन होते, त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. मिळेल का त्या पीडित मुलीला न्याय, होईल का त्या डॉक्टरांवर कारवाई, ही येणारी वेळच ठरवेल. ब्युरो रिपोर्ट, आवाज जनतेचा.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.